नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात टॉप फाईव्ह घडामोडी. गेल्या वर्षभरापासून चर्चेत असणारे एक देश एक निवडणूक विधेयक आज लोकसभेत सादर केले जाणार आहे. यासाठी सत्ताधारी भाजपसह सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या खासदारांना लोकसभेत उपस्थित राहण्यासाठी व्हीप बजावला आहे. सर्व राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी हे विधेयक आणले जात आहे. एक देश एक निवडणूक विधेयक म्हणून ओळखले जाणारे एकशे एकोणतीसवे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस हे केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन मेघवाल हे सादर करतील असे लोकसभेच्या अजेंड्यामध्ये म्हटले आहे. गेल्या आठवड्यातच केंद्रीय मंत्रिमंडळाने संविधान एकशे वीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस व केंद्रशासित प्रदेश कायदा दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केले. त्यानंतर ही विधेयके शुक्रवारी संध्याकाळी खासदारांना वितरित करण्यात आली होती. ही विधेयके पुढील कारवाईसाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवली जाऊ शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारीच झाला. यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्याने छगन भुजबळ हे काल नागपूरचे अधिवेशन सोडून तडकाफडकी नाशिकमध्ये दाखल झाले. नागपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधताना छगन भुजबळ यांनी जहां नहीं चैना वहां नहीं रहना असे सूचक वक्तव्य केले होते. छगन भुजबळ यांनी नाराजी बोलून दाखवल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटायला सुरुवात झाली आहे. मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांना डावलण्याचा निषेध व्यक्त करत जालन्यात भुजबळ भुजबळ समर्थक आणि ओबीसी आंदोलक आक्रमक झाल्याचे दिसून आले. जालन्यात अजित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले, तर छगन भुजबळांचा बालेकिल्ला असलेल्या नाशिकमध्ये समता परिषद आणि भुजबळ समर्थकांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले. छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा राज्यात चालली होती. आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे परांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांच्या नाराजीची चर्चा रंगली आहे. आमदार तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्याने परांडा येथील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तातडीची आढावा बैठक बोलावली, ज्यात परांडा तालुक्यातील पंचवीस सरपंच उपस्थित होते. जर आमदार तानाजी सावंत यांना मंत्रिपद न दिल्यास दोन दिवसात परांडा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचा बैठकीत निर्णय घेण्यात आला.
शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. आज पहाटे त्या नागपूर विमानतळावरून मुंबईच्या दिशेने निघाल्या होत्या. त्याचवेळी विमानतळावर सहा फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला समोरून अर्ध टक्कल असणाऱ्या माणसाने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर त्या माणसाने जय श्रीरामच्या घोषणाही दिल्या, असे सुषमा अंधारे यांनी सांगितले. सुषमा अंधारे यांनी पोस्ट करत याबद्दलची माहिती दिली आहे. त्यासोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सीसीटीव्ही पाहून वस्तुस्थिती तपासावी असे आवाहन देखील यावेळी केले आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात तापमानाचा पारा चांगलाच घसरला आहे. राज्यात भयंकर थंडी आणि गारठा वाढलाय. उत्तरेकडील शीतलहरींमुळे राज्यात पुढील चार दिवसांसाठी थंडीची लाट असणार असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. हाडं गोठवणारी थंडी नागरिकांना हैराण करत आहे. दरम्यान आज महाबळेश्वर पेक्षाही पुण्यात तापमान कमी होते. तापमानाचा पारा दहा अंशाच्या खाली गेला असून प्रचंड धुक्यामुळे सोलापुरातील विमान सेवा उद्घाटनही पुढे ढकलण्यात आले आहे.